गाईज, पुढचा गेम सुरू करायचा का? हा सुद्धा खूप इंटरेस्टिंग गेम आहे बरं का. तुम्ही कोणालाही पार्टनर घेऊ शकता. मी गेम समजावते काय असणार आहे. गेमचं नाव आहे धुंडो रे धुंडो सजना. सो बेसिकली या गेममध्ये असं असणार आहे, दोन टब्स असतील, त्यामध्ये कलर गच्च भरलेला असेल आणि त्यामध्ये काही कॉइन्स असतील. सो जी टीम म्हणजे जे पेअर सर्वात आधी त्यातले कॉइन्स शोधून काढेल, सर्वात जास्त कॉइन्स शोधेल, तो अर्थात जिंकलेला आहे. 3, 2, 1, स्टार्ट. कलर नकोय आपल्याला, फक्त कॉइन्स हवेत, कलर नकोय.
10 सेकंद उरले.
फक्त 10 सेकंड आहेत शेवटचे.
5.
3, 2, 1, stop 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 stop. So आपण काउंट करूयात कोणी किती कॉइन्स गेले.
याच्यात रंग आहे, रंग आहे. बाद बाद बाद. हे बघ, रंग कमी आहे, रंग कमी आहे.
रंगाचं नव्हतं बोलले आधी.
रंग नकोय, कॉईन्स हवे आहेत.
आपण
रंग नकोय, कॉईन्स हवे आहेत आमच्या ह्याच्यात.
कॉइन्स हवेत, पण आपण कॉइन्स मोजूयात कोणी सर्वात जास्त कॉइन्स.
रंग मोजता येणार नाही, डोंट वरी.
आपण पहिल्यांदा तुमचे मोजूयात.
हा, बी टीमच्या आधी मोजून घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, इकडे पडली 8, 10,
5, 6, 7,
परत मोजा, परत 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 परत.
9, सॉरी 9, 10, 10 झाले ना, 11, 12, 14, 13, 14, त्यांनी खिशातले काढले बघ, 16, 15, 16, 17,
11, 12, 13, 14, 15,
तुम्ही मोजा, तुम्ही मोजा.
18, 19.
19, 19, 19 आहेत.
1, 2.
2, 3, 4, 5,
हा बरोबर आहे, याच्यात नाहीये, यात 20 नाहीये.
8,
हा मिळालं मिळालं.
12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. अशा रीतीने टीम ए म्हणजे ए पेअर जिंकलेला आहे. सो पुढचं पेअर कोण असणार आहे, पटकन या, आपल्याला गेम स्टार्ट करायचा आहे. सो स्टार्ट करूयात. 3, 2, 1, स्टार्ट. कलर नकोय, कलर नकोय, फक्त कॉइन्स.
कलर नकोय, फक्त नाही.
5 सेकंड आहेत शेवटचे. Stop, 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 stop. So let's count कोणी किती कॉइन्स जमा केले.
1, 2, 3, 4, 5.
6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. सो आता 20 कॉइन्स इथे जमा झालेत आणि यांनी सर्वात पहिल्यांदा शोधले. सो हे जिंकलेले आहेत, त्यांनी टाइमच्या आधी शोधलेत. सो यानंतर ए टीम पुन्हा एकदा जिंकली आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.